शिवाजी महाराज आणता कशासाठी तिथे? मी आपणाला एवढंच सांगतो की महाराजांनी दोन वेळा 1664 आणि 1670 आज जे महत्त्व मुंबईला आहे आर्थिक राजधानी म्हणून, तसं महत्त्व त्यावेळेला सुरतेला होतं. देशाचा निम्म्याहून अधिक व्यापार सुरतेतून चालत होता. प्रचंड संपत्ती तिथं होती. आणि शिवाजी महाराजांनी सुरतेवर जी स्वारी काढली त्या पाठीमागे एक सूत्र होतं आणि ते सूत्र म्हणजे the enemy should pay the cost of war. शत्रूनं आमच्या फौजेचा खर्च दिला पाहिजे. स्वराज्यावर तुम्ही हल्ले करताय, आम्हाला प्रतिकार करावा लागतो, त्यासाठी फौजा ठेवाव्या लागतात, त्याचा खर्च कोण देणार? तुमच्यामुळे आम्हाला फौजा ठेवाव्या लागतात, त्या फौजेचा खर्च तुम्ही सहजासहजी देणार नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. आपणाला आश्चर्य वाटेल, 100 कोटी होन शिवाजी महाराजांनी आणले. 100 कोटी होन की ज्याच्यातून सिंधुदुर्गसारखा बलदंड किल्ला आणि अनेक किल्ले बांधले. शिवाजी महाराजांनी 111 नवे किल्ले, 111 नवीन किल्ले बांधले. माहीत नाही आपणाला. 100 कोटी होन, एक होन म्हणजे जवळजवळ 10 ग्रॅम, एक होन म्हणजे 10 ग्रॅम. मग 100 कोटी होनची काय किंमत झाली पहा. आणि म्हणून ही अशा प्रकारच्या घटना आपण इतिहासामध्ये जाऊन, मुळामध्ये जाऊन पाहिल्या पाहिजे, तपास. शिवाजी महाराज म्हणजे काही नादिरशाह नव्हते, शिवाजी महाराज म्हणजे काही अब्दाली नव्हते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की शिवाजी महाराजांनी ते विषय निघाला म्हणून सांगतो की जेव्हा ते सुरतेला गेले पहिल्यांदा, त्यावेळेला त्यांनी आपले दूत पाठवले की मी सांगतो तेवढी खंडणी द्या, मला काही सुरत लुटायची नाही. पण कुणीही आलं नाही. एक दूत त्यांनी पाठवला, तो मारेकरी म्हणून पाठवला. त्यानं शिवाजी महाराजांचा खून करण्या, हत्या करण्याचा प्रयत्न केला, त्यात तो यशस्वी झाला नाही. तिथल्या तिथं शरीररक्षकाने त्याला मारला आणि मग शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. ती लुटत असताना सुद्धा त्यांनी नीती सोडली नाही.
नीती सोडली नाही. तिथं पारेख नावाचा एक फार श्रीमंत असा व्यापारी होता आणि तो परोपकारी होता. शिवाजी महाराजांच्याकडे लिस्ट होती की कोण कोण व्यापारी आहेत, किती धन आहे त्यांच्याकडं, कुठं लपवलेलं आहे. अहो, 5 दिवसामध्ये सुरत लुटायची आहे, सगळं खणून वाड्याला खणती लावून. त्याच्यामध्ये मोहनदास पारेखचं नाव होतं. तिथं शिवाजी महाराजांनी खून केली, सांगितले हा वाडा जाळायचा नाही, लुटायचा नाही. का? मोहनदास पारेख हा नुकताच मृत्यू पावलेला आहे, मरण पावलेला आहे. त्याची बायको सध्या दुःखामध्ये आहे. पहा, नादिरशाह विचार करत नाही, नादिरशाह कत्तली करतोय निरापराध लोकांच्या, आणि महाराज इथे विचार करतायत एका विधवेचा, तिला झालेल्या दुःखाचा, आणि म्हणतायत तिचा वाडा लुटू नका. कुठं नादिरशाह, कुठं शिवाजी महाराज? अहो वाचा हो, इतिहास वाचा, खूप खूप गोष्टी तुम्हाला समजतील. आणि अशा प्रकारचा इतिहास स्वतः करून सांगू नका. फार दुःख होते आम्हाला आणि फारच मनावर घेतलेलं दिसते तू मंडळी. मला पवारसाहेब पण येता येता म्हणाले, काय ते दोनदा सुरत उठली, काय झाली, काय भानगड आहे.
धन्यवाद सर. आता मी माननीय छत्रपती शाहू महाराज यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.